नमस्कार मैत्रिणींनो. राधिका, वय तिशीच्या आसपास, लंडनमध्ये नामांकित I T कंपनीत वरिष्ठ पदावर कार्यरत. परदेशातील आलिशान जीवन, उच्च पगार, सुबक अपार्टमेंट, सुट्टीत युरोप ट्रिप, सर्व काही हवेहवेसे. पण या सगळ्या चकाचकीच्या मागे एक शांत रिकामपण तिच्या मनात पसरलेलं होतं. रात्री झोपण्यापूर्वी बिछाण्यावर पडताना तिच्या कानात आईचा आवाज दरवेळी घुमायचा, "बाळा, कधी येशील घरी? आपलं घर अजून तुझी वाट पाहतंय." राधिका उत्तर द्यायची, "लवकरच आई." पण लवकरच हा शब्द वर्षानुवर्ष पुढे ढकलला जात होता. राधिकाचं दिवसाचं वेळापत्रक ठरलेलं होतं. सकाळी सातला योगा, आठला मेट्रो, दिवसभर मीटिंग, संध्याकाळी मित्रमैत्रिणींसोबत डिनर. सगळं काही अगदी व्यवस्थित. तरीही मनातून शून्य. ऑफिसच्या मोठ्या काचेतून बाहेर बर्फवृष्टी पाहताना तिला नेहमी भारतातील उबदार सूर्य आठवायचा. गावच्या वाड्याची चूल, वाऱ्यात झुलणारा आंब्याचा वेल, आईच्या हातची पोळी, हे सगळं तिच्या स्मरणात सतत जगत होतं. एक रविवारी ती स्वतःच्याच विचारात हरवली. जुन्या लॅपटॉपमध्ये साठवलेल्या फोटोंमध्ये तिला स्वतःचं बालपणीचं छायाचित्र दिसलं. आईच्या कुशीत विसावलेली राधिका, ओठावर समाधानाचे हास्य. तिच्या क्षणात डोळ्यात पाणी आलं. "मी कितीही दूर गेले तरी खरं सुख तिथेच आहे," ती मनात म्हणाली. त्या रात्री तिने ठाम निर्णय घेतला, घरी जायला हवं. तिने ऑफिसमध्ये दोन आठवड्यांची रजा मागितली. सहकाऱ्यांनी विचारलं, "Indian trip? After so many years?" ती हसली, "हो, यावेळी खरंच." विमानात बसल्यावर राधिकाचं मन जणू काळाच्या प्रवाहात मागे फिरलं. रेल्वेने गावाकडे जाताना खिडकीबाहेर दिसणारे हिरवेगार शेत, पिकांचा सुगंध, बालपणीच्या आठवणींनी तिच्या डोळ्यात चमक आली. तिला आठवलं, लहानपणी आईबरोबर केलेली दिवाळीची साफसफाई, गुढीपाडव्याची गुढी, आकाशकंदील लावतानाचं एक्साइटमेंट. ती प्रत्येक क्षण जिवंतपणे अनुभवत होती. गावच्या बसस्थानकावर पाऊल ठेवताच तिला आपल्या गावाचा गंध भेटला. ओलसर माती, पावसाचा वास, गल्लीतून येणारा पोह्याचा सुवास. घरी पोचल्यावर ती दारासमोर थांबली. तोच लाकडी दरवाजा, कौलारू छप्पर, अंगणातला आंब्याचा वृक्ष, सगळं तसंच. आई दारात उभी होती, डोळ्यात अश्रू ओघळत होते. "पोरी." आईने फक्त शब्द उच्चारले आणि राधिकाला मिठीत घेतलं. त्या मिठीत राधिकाला सर्व परदेशी यश निगण्य वाटले. आईच्या कुशीत तिला खऱ्या सुरक्षेचा, प्रेमाचा अनुभव आला. घरभर फिरताना राधिकाच्या नजरेसमोर लहानपण जणू लागलं. जुनी पितळेची भांडी, अंगणातली झोपाळ्याची दोरी, जिथे छोट्या बहिणीसोबत खेळायची. ती खिडकीतून बाहेर पाहत होती, तोच वारा, तीच मंद ऊन. आई म्हणाली, "हे घर वीट सिमेंटचं नाही बाळा, इथे तुझ्या हसण्याचा श्वास आहे." त्या रात्री दोघी अंगणात बसल्या. वाऱ्याची गार झुळूक अंगणावर येत होती.
आई शांतपणे म्हणाली, "तुला माहीत आहे का, लोक म्हणायचे हे घर विकून टाक, पण मला जाणवत होतं तू कधीतरी परत येशील." राधिकाच्या डोळ्यात पाणी आले. तिने आईचा हात धरला. "आई, मी इथून खूप दूर गेले, पण मन कधीच नाही. तुझ्या मिठीतच माझं खरं घर आहे." पुढील दोन आठवडे राधिकाने गावातील प्रत्येक क्षण मनात साठवला. आईसोबत चूल मांडली, जुन्या मैत्रिणींना भेटली, गावच्या विठ्ठल मंदिरात आरती केली. तिने स्वतःला नव्याने ओळखू लागली. शांत, प्रसन्न, आपल्या मुळाशी जोडलेली. सुट्टी संपण्याआधी राधिकाने आईसमोर आपला एक निश्चय सांगितला. "आई, मी दरवर्षी काही महिने इथेच राहणार. हे घर पुन्हा जिवंत करणार." आईच्या डोळ्यात समाधानाची चमक होती. "घर जिवंत करण्यासाठी तुझं येणं पुरेसं आहे बाळा," ती म्हणाली. राधिका परत लंडनला गेली, पण यावेळी तिच्या मनात एक नवी शांती होती. ती आता जाणून होती, करिअर, पैसा, परदेशातील आलिशान जीवन ही फक्त बाहेरची चमक आहे. खरं सुख म्हणजे आईच्या कुशीतलं घर, जिथे प्रेम, आपुलकी आणि मातीचा गंध आहे. ही कथा तुम्हाला मनापासून आवडली का? तुमच्याही आयुष्यात असं एखादं घर, आईचं प्रेम आहे का, जे तुम्हाला नेहमी खेचून नेतं? कमेंटमध्ये तुमच्या आठवणी नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.